बातमी क्रिकेट विश्वातील, रोहित शर्माने रचला इतिहास. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि श्रीलंका यांच्यात खेळल्या गेलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात रोहित शर्माने मोठा विक्रम प्रस्थापित केला आहे. भारतीय कर्णधार रोहित शर्माने पहिल्या वनडे सामन्यात 58 धावांची झंझावाती अर्धशतकी खेळी केली. या खेळीत त्याने 7 चौकार आणि 3 गगनचुंबी षटकार मारले. या 3 षटकारांसह रोहित शर्माने इतिहास रचला आहे. कर्णधार म्हणून रोहित सर्वाधिक षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू ठरला आहे. रोहितने इंग्लंडचा कर्णधार इयान मॉर्गनला मागे टाकले आहे. रोहितने आतापर्यंत कर्णधार म्हणून सर्व प्रकारच्या क्रिकेटमध्ये 234 षटकार ठोकले आहेत. तर आता 233 षटकारांसह मॉर्गन दुसऱ्या स्थानी आला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.